नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा काढलेला आहे आणि आता सध्या सोयाबीनची गंजी शेतामध्ये लागलेली आहे किंवा कापूस चांगला फुटलेला आहे आणि आता जे दिवाळीच्या नंतर अतिवृष्टी चालू आहे, या अतिवृष्टीमध्ये जर नुकसान झालेलं असेल तर त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार का? त्या कंपनीला तक्रार केली तर कंपनी तक्रार घेणार का आणि तक्रार केल्याचा नेमका काय फायदा होणार, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. शेतकरी मित्रांनो, या वर्षी पीक विम्याचे नियम सगळे बदललेले आहेत. नाव दिलेलं आहे सुधारित पीक विमा, मात्र यामध्ये सुधारणा तर काही दिसत नाही, सगळी शेतकऱ्याची अधोगतीच दिसत आहे. आता शेतकऱ्यानं मेहनतीनं आपलं पीक पिकवलेलं असतंय, त्याचा पीक विमा काढलेला आहे आणि पीक विम्याच्या माध्यमातून जी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. आता सध्या जी समजा नुकसान होतंय हे काढणी पश्चात नुकसान आहे. काढणी पश्चात म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये सोयाबीन काढून टाकलेले आहे, त्याची गंजी लावलेली आहे आणि त्यानंतर हे सोयाबीन आपल्याला हार्वेस्टर मधून काढायचं आहे किंवा शेतामध्ये आपल्या आता कापूस फुटलेला आहे, त्या कापसाचा पीक विमा काढलेला आहे, कापूस वेचायचा आहे आणि यामध्ये ही अतिवृष्टी चालू आहे, यामुळे ते शेतामधला कापूसही वेचता येईना किंवा सोयाबीन काढायचं हालरमधून हार्वेस्टर मधून तेही काढता येईना. मग आता त्या सोयाबीन असेल, कापसाचा असेल किंवा दुसरं कोणतंही पीक असेल जे पोस्ट हार्वेस्टिंग आहे असं, आणि त्या पिकाचा पीक विमा काढलेला आहे आणि सध्या जे काही पाऊस पडत आहे, अतिवृष्टी होत आहे, यामध्ये त्या पिकाचं जर नुकसान झालं तर जर आपण पीक विमा कंपनीकडे तक्रार केली तर याची नुकसान भरपाई मिळेल का, हा पडलेला सर्वात शेतकऱ्यांना प्रश्न आहे. कारण इतकी मेहनत करून त्याला खर्च करून ते पीक चांगलं जगवलं, वाचवलं, मागची जी अतिवृष्टी झाली त्याच्यामधून जे नुकसान झालं त्यापैकी जे राहिलेलं पीक आहे ते शेतकऱ्यांच्या म्हणजे तोंडाला आलेला घास या अतिवृष्टीने हिरावलेला आहे. मात्र त्या शेतकऱ्याने पीक विमा काढलेला असेल तर त्या शेतकऱ्याला वाटतंय की आपल्याला आता काढणी पश्चात नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे, नुकसान झालेलं असल्यास. मात्र पीक विमा कंपनीकडे तक्रार केली तर ती पीक विमा कंपनी तक्रार घेत नाही. पीक विमा कंपनी सरळ सांगते की जे काही पीक आहे तुमचं त्याचं जरी नुकसान झालेलं असेल तर पीक कापणी अहवालानुसारच तुम्हाला पीक विम्याची नुकसान भरपाई मिळेल. पण आता एक महत्वाचा मुद्दा यामध्ये लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे पीक कापणी अहवाल होऊन गेलेले आहेत आता ज्यावेळेस पीक कापणी अहवाल झाले त्यामध्ये उंबरठा उत्पादन जर चांगलं आलेलं असलं आणि आता शेतकऱ्यांचं तर शेतामध्येच आहे, मग त्यामध्ये जर नुकसान झालं तर त्या शेतकऱ्याला त्याची नुकसान भरपाई मिळणार नाही. कारण काढणी पश्चात अहवाल जो झालेला आहे त्यामध्ये उंबरठा उत्पादन जर चांगलं आलेलं असेल आणि तुमचं इकडं नुकसान झालेलं असेल तरी नुकसान भरपाई मिळणार नाही. कारण का या वर्षीचं जे काही पीक विमा मिळणार आहे तो उंबरठा उत्पादनानुसार मिळणार आहे आणि जर त्या उंबरठा उत्पादनामध्ये घटच नाही आली, मात्र आता शेतकऱ्याचं नुकसान झालंय, पीक कापणी अहवाल गेलेला आहे आणि त्याच्यात अहवाल चांगला आहे म्हणजे उंबरठा उत्पादन चांगलं आलेलं असेल तर त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळणार नाही. आणि पीक विमा कंपनीकडे तक्रारही केली तर पीक विमा कंपनी सरळ सांगते की जर तुमच्या पीक कापणी अहवालामध्ये घट आली तरच तुम्हाला पीक विमा मिळणार आहे, अशी ही माहिती. त्यामुळे तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.